शिंदेची शिवसेना खरी शिवसेना असल्याचे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाहीर केल्यानंतर कल्याण छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिंदे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी केला जल्लोष. आमदार विश्वनाथ भोईर, शहर प्रमुख रवी पाटील यांच्या उपस्थितीत जोरदार घोषणाबाजी करत, पेढे वाटून, फटाके आतिषबाजी करत केला जल्लोष.
झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी जेव्हा उठाव केला होता तेव्हा त्यांच्यावरती अनेक आरोप झाले होते आणि समोरचे सर्व बोंबलत होते, पक्ष चोरला, हे चोरला, बाप चोरला, चिन्ह चोरलं. परंतु एकनाथ शिंदे साहेब सत्याच्या मार्गाने चालत होते. कुठल्याही कमेंट्स नाही, कुठलंही बोलणं नाही, कामाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला पूर्णपणे स्वतःची मती सांगत होते आणि त्यांना माहीत होतं कुठेतरी आपण सत्याची बाजू घेतलेली आहे, त्यामुळे आपला पराजय होणार नाही. आणि आजच्या निकालाने दाखवून दिलेलं आहे की सत्य हे कधी खोटं ठरत नाही, सत्याची बाजू ही नेहमी विजयी असते आणि आज आमचा विजय झालेला आहे.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.